नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर. आज कांदा बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया आजचा कांदा बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे पाचशे क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार चारशे एकतीस आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर नऊशे, कमाल दर दोन हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आहे तीन हजार एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर सातशे पन्नास, कमाल दर दोन हजार तीनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पंधरा हजार तीनशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर एक हजार सहाशे, कमाल दर तीन हजार दोनशे व सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे दहा क्विंटलची, किमान दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पण दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे कर्जत. अवघ्या एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर तीनशे, कमाल दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे पंधरा क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर सहा हजार व सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे सोळा हजार सहाशे एकावन्न क्विंटलची, किमान दर एक हजार शंभर, कमाल दर दोन हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे.